नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आज हा अंदाज तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो. माझा परिचय करून देतो मी पहिले. अं, मी पंजाबराव डग यांचा नातू राजस्थान हग. तर हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो की पंजाबराव डग साहेब काही दिवसांसाठी सुट्टीवर गेले, तर त्यांचा मा- हवामान अंदाज त्यापुढे मी सांगणार आहे रेग्युलर. तर आता हवामान अंदाज हा लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो तुम्ही की सगळ्या शेतकऱ्यांची जी मेहनत मशागत बाकी त्यांनी लवकर लवकर आटपून घ्यायची, कारण की सहा तारखेचा पाऊस असा इकून फुटून असा टिकून पडणार आहे मित्रांनो. म्हणून जे मधले शेतकरी आहे त्यांनी अजिबात चिंता करायची नाही, अजिबात चिंता करायची नाही, अजिबात काळजी करायची नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांचे कांदे पोळी लावलेले आहेत त्यांनी बी चिंता करायची नाही, लवकर लवकर चाळी भरून घ्यायची. म्हणजे हा एक अंदाज लक्षात घ्यायचा मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांचे नांगट झाल्यात त्यांनी रोटावेटर मारून आपले कापूस असेल, ज्या लागवड करायची असेल त्या लागवडी करून घ्यायच्या. आणि हा पण अंदाज लक्षात घ्यायचा मित्रांनो तुम्ही. आणि परत अं, आम्हाला कधी पाऊस होईल हे मी पंजाबराव साहेबांना विचारणारच आहे. मग त्या पुढचा हवामान अंदाज मी तुम्हाला त्याच्यानंतर सांगेल. परंतु हा एक अंदाज लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो की सगळे शेतीचे कामं तुम्ही सगळ्यांनी लवकरात लवकर आटपून घ्यायचे, कारण की सहा तारखेनंतर असा इकून येऊन पाऊस इकून चालले जाणार आहे, म्हणजे तुम्हाला पाऊस पडणार नाही आहे याची काळजी घेऊ नका तुम्ही मित्रांनो. पण हा अंदाज एक लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो तुम्ही की जे जे आपले अं, सहा तारखेनंतर वादळी वाऱ्याचा पाऊस चालू होणार आहे, म्हणजे जे आपले गुरं असतील, जे ढोरं असतील, बकऱ्या असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, ज्या पण असतील ते आपल्याला एका जागी कोंबून ठेवायचे, म्हणजे म्हणजे एखाद्या निवाऱ्यात घालून ठेवायचे. तर झाडाखाली जाऊ नका मित्रांनो, लय विजा म्हणजे पहिल्या पावसात विजा पडत असते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर हा एक अंदाज लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो की झाडाखाली तुम्ही पण स्वतः उभे राहू नका, विजांचा कडकडाट असतो, झाडाखाली जाऊ नका, घराबाहेर जाऊ नका. पण काम करा मित्रांनो की हा एक अंदाज लक्षात घ्यायचा आहे. आणि यापुढे असाच अचूक असाच अचूक अंदाज घ्या घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी राजस्थान हग पंजाबराव डग यांचा नातू यापुढे तुम्हाला असाच अचूक हवामानचा अंदाज देणार आहे, म्हणून त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या <laughs> आमच्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. कुठून तिकून पडणार आहे, घाबरू नका. धन्यवाद.